बारीक गॅस केलेला आहे, त्याच्यावर छान आपण कांदा होऊ. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर आज मम्मी खूप सुंदर असा पदार्थ बनवणार आहे. तुम्ही बघताच रोज रोज आपल्या छान छान रेसिपी होतात, तर आजही त्यातलीच एक सुंदर अशी रेसिपी आहे, ते मम्मी सांगेल.
ती म्हणजे मुलांच्या डब्यासाठी झुणका, आणि तो खानदेशी पद्धतीने कसा बनवायचा तो मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते, चला मग.
तर डाळ झुणका बनवणार आहे मम्मी, जी हरभऱ्याची डाळ असते, तर ती म्हणजे त्याच्यापासून झुणका कसा होतो ते मम्मी बनवणार आहे. तर आता त्याच्यासाठी काय काय लागेल ते चला बघूया आपण.
आणि बघा, ही वाटीभर डाळ आहे आणि हरभऱ्याची डाळ आहे. ही मी 4-5 तास भिजवलेली डाळ. 4-5 तास भिजवल्यानंतर ती एकदम अशी मऊसर झालेली, म्हणजे दळायला पण एकदम जड जात नाही आणि शिजायला पण छान लागत नाही, पोट वगैरे दुखत नाही. जर निबर जर डाळ असली तर ती एकदम हे होती. बघा किती सुंदर एकदम फुललेली आहे ही. आता ही मी दळून घेणार. 4-5 तास भिजवली होती ही. त्याच्यासाठी लागणार बाई हिरव्या मिरच्या, लसूण,
हे आपल्याला खलबत्त्यात ठेसून घ्यायचे, जिरं टाकून, कांदा,
हो, हा हिंग थोडा, ही कोथिंबीर, हा बारीक कट केलेला कांदा, हा फोडणीसाठी लागेल. पण आता त्याच्या आधी आपल्याला ही डाळ दळायची आहे, त्यात हे मिक्स करायचे आणि हे याच्यात वाटायचे, खलबत्त्यामध्ये ठेचायचे. हे डाळ आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता ही फिरवायची आपल्याला मिक्सरमध्ये आणि जाडसर करायची, जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको, कारण आपल्याला त्याचा झुणका चांगला लागला पाहिजे खाण्यासाठी.
यात आपल्याला मीठ, हळद वगैरे काही टाकायचं नाही, पाण्याचाही वापर करायचा नाही. आता हे दळून घ्यायचं आपल्याला. आता ते मम्मी दळून घेईल. तर हे बघा छान थोडं एकदा आपण फिरवून घेऊ परत, जाड आहे थोडंसं.
अशी जाडसर, जास्त बारीक नाही, जास्त जाडही नाही, अशी दळली मी. आता याला आपल्याला वाफून घ्यायचं आहे.
तर हे जे आहे मम्मीचं मस्त हे खूप छान इडलीचं भांडं आहे. तर आता पहिले मम्मी तेल लावून घेईल.
त्याला मी असं तेल लावलेले, कारण का हे चिपकायला नको त्याला, आपण जे वाफवतोय ते.
आणि यात वेगवेगळ्या जाळ्या दिलेल्या आहे, तर मम्मीने ही जाळीची घेतली कारण की इथून खालून वाफ लागली पाहिजे. तर हे बघा आता हे जे आहे मिश्रण सगळं याच्यावर टाकते मम्मी. आधी तेल लावून घेतलं. तर हे बघा आपण हे सगळं पसरून घ्यायचं आहे आपल्याला. तर आम्ही थोडंच करतो, मला वाटतं असेल एकच गोळा तयार झाला. हे मम्मीलाच आवडतं, हे मम्मीच खाणार आहे झुणका. मी थोडंफार टेस्ट घेईल. काय होतं जास्त जण खायला नसतात ना, म्हणून मग थोडंसंच केलं, नाही तर मग वाया जातं ते.
तर मी इकडे गॅसवर आपलं हे भांडं ठेवलेलं आहे. तर बघा असं पूर्ण थापून घ्यायचं
बघा आपली कशी मस्तपैकी थापून झालेली आहे. आता हे थापलं का काही लवकर शिजवायच्यासाठी मी थापलेले. एक गोळा केला असता तर लवकर शिजणार नाही, त्याच्यामुळे मग हे वाफून घ्यायचं आहे. तर पातळच मी असं थापून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला भांड्यामध्ये ठेवायचं आहे.
आणि आपल्याला वाफवूनच करायचं आहे. तर हे बघा आता मम्मी ठेवते. <laughs> तर हे बघा आता हे ठेवलेलं आहे. आपल्याला किमान हे 10-15 मिनटं ठेवायचं आहे. मी मध्ये एकदा चेक करेल तसं तुम्हाला दाखवेल. आता याच्यावर आम्ही झाकण ठेवतोय. जोपर्यंत आपलं हे होत आहे, जेव्हा 5-10 मिनटं होऊन जाईल ना तेव्हा मी फोडणी कशी करायची मग दाखवते. मी इथे कापून ठेवलेलं आहे सगळं साहित्य. तर आता याच्यात <clears throat> मिरच्या कुठे मिरच्या आता <clears throat> ज्या मिरच्या आहे आपल्या त्या कुटून घ्यायच्या आपल्याला, याच्यातच कुटून घ्यायच्या आहे. आणि लसूण बस झालं, बस हां, या लसूण आणि यात आपल्याला जिरं टाकायचं आहे.
तर आता हे चांगलं आबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघा यात मिरच्या, लसूण आणि थोडं जिरं आणि थोडंसं मी मीठ टाकलं. ते छान आपल्याला म्हणजे कुटायला इझी जातं. <laughs> मम्मी कशी कुटते. तर आज घरात थोडंसं क्लिनिंग चालू आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल मम्मीच्या इथे आमची ताई आहे डस्टिंगवाली. तर तिला सध्या जरा डब्यांचं चालू आहे. इकडे पण थोडा पसारा पडलेला आहे. तर ते सगळं सामान लावून घेणार आहे मी रेसिपी झाल्यावर. तर हे बघा मम्मी छान असं बारीक करते वाटण. हे बघा छान आपलं म्हणजे 10-1 मिनटं होत आलेले आता. मी एकदा फक्त चेक करते. आहा, तर हे बघा छान होतंय. थोडंसं अजून 5 मिनटं ठेवूया आपण, मग आपण काढून घेऊ. मस्त वाफलं जातंय. हे बघा,
बघा आपलं आता हे शिजलेलं आहे, ते बघते मी.
वा मस्त. मी एकदा चेक केलं होतं, झालंय आपलं.
एकदम मस्त झालेलं आहे.
हो
आता आपल्याला याला काढायचं आहे,
मम्मी थांब थांब, हेच हे डायरेक्ट घे ना, हे घे मम्मी हळूहळू. हां <laughs> तसं काढून घे. तर आता आपण हे थंड व्हायला ठेवू, तोपर्यंत फोडणी कशी द्यायची ते मम्मी दाखवेल.
त्याची तयारी करूया. तर बघा मी कढाई ठेवली, कढाईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला मोहरी टाकायची यात.
ठेव. तर आपण जे वाटण करून घेतलं होतं हिरवी मिरची आणि लसूण, त्यात जिरं टाकलं होतं, म्हणून आता आपण याच्यात मोहरी टाकून नॉर्मल नावाला जिरं घेऊ फक्त.
आहे ना, मी यात ठेचा केलेला आहे तो यात टाकते.
सुंदर असा सुगंध येतोय.
आता आपल्याला यात कांदा टाक, यात थोडीशी कढीपत्ता आहे तो टाकते मी, विसरून गेली.
काय नाही, कांदा टाका आता. आता <coughs> कांदा टाकायचा आपल्याला. आता हे छान परतून घ्यायचंय आपल्याला. त्यानंतर आपल्याला याच्यात हळद आणि हिंग मिक्स करायचंय. बारीक गॅस केलेला आहे, त्याच्यावर छान आपण कांदा होऊन देऊ. तर तोपर्यंत मम्मी जो आहे झुणका म्हणजे डाळीचं, ते आपल्याला याला झुणकाच म्हणूया आपण, हा झुणकाच आहे. तर हे बघा छान असं मम्मी बारीक करून घेते. हे बघा अतिशय सुंदर लागतो हा खायला.
वाफवलेलं आहे त्याच्यामुळे खूप सुंदर, पण एकदम मोकळा मोकळा होतो हा.
तर हे बघा एका वाटीत एवढं झालं. तुमचं जसं घरात जेवढे मेंबर असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता वाटीचं प्रमाण. छान चुरून घ्यायचंय आपल्याला, बारीक करून घ्यायचंय, कारण की आपण याच्यात मीठ वगैरे काही टाकलेलं नाही. ते छान जेव्हा आपण हे बारीक करून घेऊ तेव्हा आपल्याला तेव्हा फोडणीला हे इझी जाईल नाही का, मग म्हणजे मीठ एकत्र व्यवस्थित होईल. इकडे छान बारीक गॅसवर आपला कांदा होतोय. आपल्या यात हळद टाकायची आहे. बस. आपल्याला हिंग टाकायचा आहे थोडासा नावाला, एकदम थोडं बस. तर आता हे मम्मी दळून घेईल.
हे यात टाकून घ्यायचे आता जे चुरलं मी ते
झुणका झुणका कर
मीठ घे.
खूप. तर मम्मी आता मीठ पण टाकलंय.
यात आपल्याला वरतून बारीक करून कोथिंबीर टाकायची. बघा किती छान दिसते.
आणि सुगंधही खूप सुंदर येतोय. आपल्या याच्यात आता बारीक अशी कोथिंबीर कापून घ्यायची आहे. तर हे बघा, मी झाकण काढलेलं आहे. तर सुंदर असा वाफवून झालाय आपलं झुणका रेडी आहे. हे बघा. तर मग आता मी एका डिशमध्ये काढून घेते. मुलांच्या टिफिनसाठी अतिशय खूप छान सोपी रेसिपी ही. सुंदर असा झुणका तयार झालेला आहे. हा आपल्या विदर्भात, खानदेशकडे खूप हा पदार्थ खूप करतात.
जळगाव भुसावळ साईडला खूप करतात.
तर आता
तर अनिशा,
<laughs> घे मम्मा. तर मम्मीला मी आता देते. हा चपातीबरोबर छान लागतो, पण मम्मीचा नाश्ता वगैरे सर्व झालेला आहे. तर आता मम्मी आपल्याला
मी थोडीशी एकदम टेस्ट घेणार आहे. हा झुणका एकदम चविष्ट लागतो खायला. पोळी बरोबर, भाकर बरोबर, ज्वारीची भाकर म्हणा, बाजरीची भाकरी म्हणा, त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो.
तर आता मम्मी टेस्ट घेऊन दाखवतीये.
खूप भारी लागतो हा. आणि जास्त तिखट नाही केलं तर आपण असंही खाऊ शकतो. आणि ह्या डाळीचे आपण फुनके पण करू शकतो आपण, आणि ते फुनके तेल टाकून भाकरी बरोबर पण खाऊ शकतो. तो पण एक प्रकार होतो. आणि फुनके केल्यानंतर त्याचे पीस पण, हो, फुनके केल्यानंतर त्याचे पीस कट करून आळूच्या वड्यासारखे ते पण आपण तळू शकतो.
आपण फुनके दाखवले मम्मी.
म्हणजे या डाळीचे 3-4 प्रकार होतात.
खा ना मम्मा.
ही चिवईच्या भाजीबरोबर भाजीमध्ये सुद्धा हे टाकतात.
हो, तर तसं मम्मी टेस्ट घेतलीच आहे. मम्मीला म्हटलं परत खा नाही का थोडंसं, कारण की हे मम्मीच खाणार आहे.
हे काय असं खाऊ शकत नाही आपण, पोळी भाकरीबरोबर खाऊ शकतो.
सब
पण मी दुपारी आता ज्यावेळेस झोपेतून उठेल त्यावेळेस खाईल.
पुढे दाखवते. तर आता मस्त असा झुणका मी पण एक मी टेस्ट घेते थोडीशी. मस्त अतिशय सुंदर झालेला आहे. आणि छान छान अशा छोट्या छोट्या रेसिपी साध्या सोप्या तुम्हाला माहिती आहे मम्मी घेऊन येत असते. काही मम्मीकडच्या गावाकडच्या रेसिपी आहेत त्याही दाखवत असते तुम्हाला. तर असंच तुम्ही नक्की ट्राय करत जा, सपोर्ट करा आम्हाला. आणि सुंदर असं टिफिनसाठी किंवा आपल्याही पटकन काही नसेल भाजीला, फक्त एवढंच आहे का डाळ आपल्याला पहिले 3-4 तास भिजावं लागते, बस एवढंच आहे त्यात. आणि ते पण हरभऱ्याच्या डाळीचाच होतो हा ना मम्मी झुणका.
हो, हरभरे डाळ टाकता कोणी, मिक्स डाळ पण टाकतात, चवळी मुगाची टाकतात कोणी, हरभऱ्याची टाकतात कोणी, सिंगल हरभऱ्याची पण करतात.
हो, तरी पण होईल.
छान लागते ती.
हां, तर छान असा सुंदर अशी रेसिपी आज झालेली आहे. तर अजून बऱ्याचशा गप्पा मारायच्या आहे, तर आपण पुढे मारूच. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.